बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आंबोली चौकुळ गेळे येथील कबुलायतदार गावकर जमीन वाटप वनसंज्ञा नोंद असलेल्या जमिनी वाटपाचा प्रश्न अडचणीचा ठरला होता. याबाबत वन सेक्शन 6 अंतर्गत चौकशी पूर्ण झाली आहे. आता हा प्रस्ताव महसूल खात्याकडे गेलाय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी चर्चा केली आहे. वन खात्याचा 35 सेक्शन नोंद हटवण्यासाठी महसूल मंत्री निर्णय घेतील. आंबोली आणि गेळेचा जमीन वाटपाचा GR झालेला आहे. आता चौकुळचा GR काढला जाईल, तो लवकरच निघेल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
सावंतवाडी तालुक्यातील आंबोली, चौकुळ आणि गेळे या तिन्ही गावांचे सेक्शन 6ची चौकशी पूर्ण झालेली असून हे प्रस्ताव आता रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडे म्हणजे महसूल खात्याकडे गेलेले आहेत. काल माझी 2 दिवसापूर्वी संबंधित खात्याचे मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी सविस्तर चर्चा झालेली आहे आणि त्यांनी येत्या 2 आठवड्यामध्ये वन खात्याचा असलेल्या 35 सेक्शनची नोंद हटवण्याच्याबद्दलची आवश्यक ती कारवाई आणि त्याचबरोबर आंबोली गेळे या दोनचा GR झालेला आहे, परंतु चौकुळचा GR हा राहिलेला होता आणि तो सुद्धा GR काढण्याच्या संदर्भातली जी कारवाई आहे कॅबिनेट समोर जाऊन तो काढण्याची, ती सुद्धा पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. आणि स्वतः त्यांनी त्यांच्या ऑफिसचा स्टाफ यासाठी, कारण ते गावाबाहेर आहेत, बाहेरगावी आहेत, त्यांनी त्याच्यासाठी नियुक्त केलेला आहे आणि लवकरात लवकर हे जर नोंद उठली तर या तिन्ही गावांचा वनज जमिनीच्या संदर्भातला जो 35 सेक्शनचा प्रश्न आहे हा सुटू शकेल. आणि त्याच्याचबरोबर इतर जे रिझर्वेशनच्या संदर्भात वगैरे रस्ते कुठे असावे ही सगळी कारवाई पूर्ण झालेली आहे. आणि गेळेच्या संदर्भात एक प्रस्ताव हा नगरविकासकडे सुद्धा पाठवायला लागेल, कारण ते गाव पूर्णपणे त्याचा वापर, जमिनीचा वापर हा फॉरेस्ट दर्शवण्यात आलेला आहे. तर ती सुद्धा त्या ठिकाणी एंट्री काढावी आणि त्या ठिकाणी पर्यटन, शेती असा वापर दाखवावा असा सुद्धा प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवला आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच <clears throat> आजसुद्धा चौकूला मोठी बैठक झाली आणि ग्रामस्थांनी एकमुखाने त्या ठिकाणी निर्णय घेतला की आम्हाला आमच्या जमिनी नावावर करून पाहिजेत आणि ही सगळी प्रक्रिया ही आचारसंहिता लागण्यापूर्वी पूर्ण व्हावी आणि त्या दृष्टीने आम्ही सातत्याने डे टू डे बेसिसवर याचा फॉलोअप घेतोय आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी चौकूळ गावचा GR निघेल याची मला खात्री आहे. त्याच्याचबरोबर माझ्या मतदारसंघातला एक प्रश्न हा विशेषतः शिरशिंगे धरणाचा होता. मध्यंतरी झालेल्या एन्क्वायरीमध्ये कोकण पाटबंधारे विभागाच्या हे धरण रखडलेलं होतं. याचा मी 2-3 वेळा कॅबिनेटमध्ये याच्याबद्दल चर्चा घडवून आणली आणि शेवटी आता अतिशय वेगाने या धरणाची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याच्या कारवाईला सुरुवात झालेली आहे. हे धरण झालं तर या परिसरामधले शिरशिंगे, कलंबिस्त, वेर्ले, सांगेली या संपूर्ण भागाचा कायापालट होणार आहे आणि त्याच्याचबरोबर हे मध्यम आकाराचं धरण असल्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटनसुद्धा साकार होणार आहे. आज खरं तर गणरायाच्या पवित्र आगमनामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे आणि या आनंदाच्या वातावरणामध्ये सर्व कोकणवासीय हे भक्तिरसाने तल्लीन झालेले आहेत. त्यांना सर्वांना मी गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच्याबरोबरच आज मी ज्या ज्या ठिकाणी गणपतीच्या दर्शनाला गेलो, मला घरातल्या महिला येऊन सांगत होत्या की आम्हाला लाडकी बहीणचे पैसे मिळालेले आहेत. याचा एक आनंद होतो की स्वतःहून सगळी लोकं सांगतात की हे सरकार काहीतरी सकारात्मक काम करतंय. त्याच्याचबरोबर आपल्याला येत्या 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुलं, ज्यावेळेला मी गणपतीच्या दर्शनाला जात होतो त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की अनेक ITI झालेली मुलं आहेत, पण त्यांना मुळात आपण जर्मनीला मुलांना पाठवतोय याची कल्पनाच नाही आहे. तर मी या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व जे ITI झालेली मुलं आहेत, ज्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलेली मुलं आहेत, ज्यांनी नर्सिंगचे कोर्स केलेले आहेत, ज्यांनी हेल्थ असिस्टंटचे कोर्स केलेले आहेत, ज्यांनी ड्रायव्हिंगचे कोर्स केलेले आहेत, त्या सर्वांनाच आवाहन करतो की सिंधुदुर्ग जिल्हा एकमेव जिल्हा असा आहे की ज्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरती होणार नाही. या ठिकाणी हा एक पायलट प्रोजेक्ट असल्यामुळे ऑफलाईन याची भरती, याचं ट्रेनिंग चालू आहे, त्याचा लाभ मुलांनी घ्यावा, जेणेकरून पहिल्या लॉटमध्ये त्यांना ह्या संधीचा लाभ घेता येईल. आणि विशेषतः ज्या मुलाला 20,000 रुपये पगार असतो आपल्याकडे भारतामध्ये, त्याच मुलाला 2.5 लाख रुपये पगार हा जर्मनीमध्ये मिळत असतो. यांची इंटरव्ह्यू, यांची विजा, हे सगळी जबाबदारी ही राज्य शासनाने घेतलेली आहे. त्याचं ट्रेनिंग चालू आहे आणि लवकरच महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये याचं ट्रेनिंग चालू होईल. परंतु या सगळ्याच गावांचा आग्रह आहे की आधी वन खात्याची नोंद कमी करा आणि नंतर आमचं वाटप करा. आणि त्याच्यामुळे वन खात्याची चौकशी ही प्राधान्याने केली गेली आणि 6 सेक्शनची काल मी ज्याप्रमाणे वन खात्याच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या म्हणजे महसूल विभागाच्या सचिवांना भेटलो, तसंच वन विभागाच्या सचिवांशी सुद्धा माझी चर्चा झाली आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं की ही एन्क्वायरी रेव्हेन्यू डिपार्टमेंटने करायची आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटनेच या संदर्भातला निर्णयसुद्धा घ्यायचा. त्याच्यामुळे अशी भूमिका वन खात्याने घेतल्यानंतर हा मार्ग अधिक सुकर होईल याची मला खात्री आहे. अनेक वेळेला अशा प्रश्नांमध्ये वेळ जातो, परंतु ह्या वेळ न दवडता जसं आंबोली आणि गेळेचा GR काढला गेला तसा चौकूळचा GR सुद्धा हा आचारसंहितेच्या पूर्वी काढला जावा असं मला वाटतं. या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः मीटिंग घेतलेली आहे, त्याच्यामुळे वेगाने हा प्रश्न सुटेल याची मला खात्री आहे. आणि हा प्रश्न सुटत असतानाच आपण बघितलेलं आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती ही महिलांच्या माध्यमातून होते, बचत गटांच्या माध्यमातून होते. वेगवेगळ्या कुटुंबांना या ठिकाणी पर्यटनामध्ये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.